हे आहे वजनानं सर्वात हलकं असं छोटं विमान. ते बनवलंय नागपूरच्या राजेंद्र जोशी यांनी. याचं वजन आहे अवघं 0 किलो 77 ग्रॅम. विशेष म्हणजे या एरो मॉडेलची वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. राजेश जोशी यांनी सर्वात हलकं rubber power free flight aero model तयार केलंय. नागपूरचे राजेश जोशी हे NCC मधून निवृत्त झालेत. त्यांना लहानपणापासूनच एरो मॉडेलिंगची आवड होती. कोरोनाच्या काळात जोशींनी सर्वात लहान एरो मॉडेल बनवायला सुरुवात केली. सगळ्यात आधी त्यांनी 120 gram indoor rubber power free flight aero model तयार केलं. त्यानंतर आता त्यांनी बनवलेलं हे इंडोर एरो मॉडेल अवघ्या 0 किलो 77 ग्रॅमचं आहे, ज्याची लांबी अवघी 4.5 सेंटीमीटर इतकी आहे. हे indoor rubber power free flight 30 फूट उंच उडू शकतं, तेही 27 सेकंदांपर्यंत हवेत तरंगत राहू शकतं. हे विमान नेमकं कसं आहे ते ऐका.
plane बनवलेला आहे, त्याचं किती वेट आहे, किती उंचीवर तो उडतो आणि किती सेकंदापर्यंत तो उडलेला आहे, काय सांगा?
आत्ता जे मी रेकॉर्ड केलेलं आहे, म्हणजे रेकॉर्ड झाला, रेकॉर्ड करणे हा उद्देश नव्हता, पण सध्या जे विमान बनलेलं आहे ते अतिशय हलकं
हे विमान नेमकं कसं आहे ते राजेश जोशी यांनी सांगितलं. राजेश जोशी यांनी 77 ग्रॅम वजनाच्या छोट्या विमानापासून ते 21 फूट उंचीची आणि 60 किलो वजनाची विमानं बनवली आहेत. त्यामुळेच त्यांनी आजही मुलांना एरो मॉडेलिंगबद्दल चांगली माहिती उपलब्ध करून दिली आहे. एरो मॉडेलिंग माहितीच्या अभावामुळे मुलं याकडे वळत नाहीत, पण मुलांनी एरो मॉडेलिंगवर लक्ष केंद्रित केलं तर त्यांचा विमान वाहतूक क्षेत्रात जाण्याचा कल वाढेल असं त्यांचं मत आहे. जोशी यांनी बनवलेल्या या छोट्या विमानाची आणखी काय वैशिष्ट्ये आहेत तीही ऐका.
आहे. ती माझ्या घरात असलेला बालसावूड, आम्ही जे सगळे विमानं बनवतो, बालसावूड अतिशय हलकं लाकूड असतं आणि मऊ असतं आणि मजबूत पण असतं. तर ते आणि शेविंग ब्लेड आपली दाढी करायची, तिचा वापर केलेला आहे आणि बारीक बारीक त्यातनं काड्या काढून त्याचं डिझायनिंग केलेलं आहे आणि फेविक्विक जेल वापरलेलं आहे मी आणि बारीक गिटारची जी तार असते ती बारीक ताराचे तुकडे वापरलेले आहे आणि वाया गेलेली रिफिलचे काही तुकडे वापरलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी एक आहे की त्याच्यामध्ये जे कव्हरिंग आहे ते मायलार नावाचं एक जगातलं सर्वात पातळ फिल्म असते, पॉलिस्ट्रीन टाईप असते ती, प्लास्टिक फिल्म, अतिशय हलकी, त्याचं कव्हरिंगला उपयोग केलेला आहे. थोडंसं फेविकॉल वापरलेलं आहे, फेविकॉल आणि पाणी.
विशेष म्हणजे भारतात किंवा आशियात कुणीही अशा प्रकारचं इंडोर विमान आतापर्यंत बनवलेलं नाही असा जोशी यांचा दावा आहे. त्यामुळे जोशी यांच्या या मॉडेलची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि Asia book of world record या दोन्ही पुस्तकांमध्ये झालेली आहे, अशी माहिती राजेश जोशी यांनी दिली.
त्या इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झालेलं आहे. त्याच्यानंतर लगेचच 20 दिवसानंतर आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्याची नोंद झालेली आहे आणि आता लवकरच त्याची स्क्रुटनी सुरू होईल, इंटरनॅशनल वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याची एंट्री होणार आहे.
राजेश जोशी यांनी बनवलेल्या या indoor rubber power free flight aero मॉडेलची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्याचा जोशी यांचा मानस आहे.